हाय, हॅलो, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईक करा लाईव्हला.
हाय हाय, नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय हाय, स्वागत आहे सर्वांचं लाईव्हमध्ये. हाय सर्वांना नमस्कार नमस्कार नमस्कार. लाईक करा, लाईक करा, लाईव्हला लाईक करा. हाय, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. धन्यवाद धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब पण करा. हाय हाय, सर्वांचं स्वागत आहे. धन्यवाद लाईक केल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा सर्वांनी, लाईक करा. सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. इंग्लिशमध्ये कमेंट आहे, वाचता येत नाही इंग्लिश, सॉरी. हाय, सर्वांचं स्वागत आहे. इंग्लिशमध्ये कमेंट येतात, वाचता येत नाही आहे, सॉरी. काहीतरी सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे तर वाचता येत नाही आहे. इंग्लिशमध्ये कमेंट येतात, तुम्ही मराठीमध्ये करत असाल पण इंग्लिशमध्ये कमेंट येतात, सॉरी त्याबद्दल. लाईक करा, लाईक करा सर्वांनी. खूप छान, खूप छान. स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. हाय हाय, सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. लाईक करा प्लीज, सबस्क्राईब करा. धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
खूप छान, खूप छान. सर्व कसे आहेत? झालं का जेवण सर्वांचं? लाईक करा, लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा जाऊन चांगले वाच तुम्हाला जर आवडत असेल तर सर्वांनी. हाय हाय, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. हाय सर्वांचं नमस्कार, सर्वांना नमस्कार. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. माझ्या गोड ताईंचं, दादांचं, सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. खूप छान, खूप छान. लाईक केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद ताई, दादा. खूपच छान, मस्त. जेवण झालं का? कसे आहेत तुम्ही सर्वजण? हाय हाय, नमस्कार. सर्वांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. इंग्लिशमध्ये कमेंट येतात, वाच वाचू शकत नाही कारण मला इंग्लिश येत नाही. सॉरी त्याबद्दल. काहीतरी सेटिंगमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. लाईक करा सर्वांनी प्लीज. हाय हाय, माझ्या गोड ताईंचं, मैत्रींचं स्वागत आहे. दादांचं, ताईंचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. नमस्कार सर्वांना. जेवण झालं का सर्वांचं? कसे आहेत सर्वजण? हाय, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे. नवीन ज्या जॉईंट झाल्या त्यांचं स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईक करा, लाईव्हला लाईक करा, डबल टेक करा स्क्रीनवरती.
खूप छान, खूप छान. एवढे तुम्ही सर्वजण आलेत माझ्या लाईव्हला भेट द्यायला. खूपच छान. धन्यवाद सर्वांचं. हाय हाय, नमस्कार सर्वांचं स्वागत आहे. कशा आहेत सर्वजण? झालं का जेवण? कमे कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. छान छान व्हिडिओ बघा जाऊन, व्हिडिओ खाली कमेंट करा. मी पण तुम्हाला सपोर्ट करते, रिटर्न करते. हाय हाय सर, नमस्कार सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. एवढे खूप सर्वजण आलेत माझ्या लाईव्हला, खूपच मनापासून धन्यवाद. खूप छान वाटलं. लाईक करा लाईव्हला.
तुझ्यातून मला होईल ना कनेक्ट? नव्वद टक्के संपले. आता परत <laughs> वेळ घुरून घुरून आता उठून बघायला लागलेत परत मोबाईल. <laughs> काय दाखव. तुमचं आहे का ते? कुणाचं पनीरच?
रील आहे.
मग तेच कुणाचं?
इंस्टावर आहे.
मला का मला वाटलं गोलूच्या पोरा पुरीचं बनवलं. हाय हाय, नमस्कार. कसे आहेत सर्वजण? बोला, काय म्हणताय? लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघा, व्हिडिओला कमेंट करा. मी पण रिटर्न करते, सपोर्ट करते तुम्हाला. तुम्ही पण सपोर्ट करा मला. जेवण झालं का तुमचं सर्वांचं? कसे आहेत? इंग्लिशमध्ये कमेंट यायला लागल्यात, काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे सेटिंगमध्ये. अचानक झालेला आहे तो. इंग्लिशमध्ये कमेंट येतात ते मला काही इंग्लिश वाचता येत नाही आहे, त्याबद्दल सॉरी.
एवढे सर्वजण खूप जण किती आल्यात, तर एक दोनच लाईक केलेले आहेत. बाकीच्यांनी काही लाईक केलेलं नाही. लाईक करा प्लीज. का करू वाटत नाही का लाईक? तुमच्या लाईकनं काय मी एवढी मोठी होणार नाही आहे.